नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, marathi by Manisha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण इयत्ता सहावीचा पाठ क्रमांक चौदा अप्पाजींचे चातुर्य हा पाठ अभ्यासणार आहोत आणि हा पाठ लिहिलेला आहे विलास गीते यांनी. बघा मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ अतिशय इंटरेस्टिंग होणार आहे, कारण ह्या पाठामध्ये आपल्याला एका व्यक्तीची चतुराई पाहायची आहे, ज्यांचं नाव आहे अप्पाजी. आणि हे अप्पाजी अतिशय चतुर आहेत आणि बुद्धिमान देखील आहेत. त्यांनी आपल्या चतुराईच्या बळावर कशा पद्धतीने राजाने घेतलेल्या परीक्षा पास केलेल्या आहेत ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला समजून घ्यायचं आहे. त्याचबरोबर या पाठामध्ये काही असे प्रसंग आलेले आहेत जे प्रसंग आपल्या आयुष्याशी रिलेटेड आहेत, म्हणजे ह्या प्रसंगातून आपल्याला खूप काही शिकायला मिळणार आहे. म्हणून तुम्ही आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर चला मित्रांनो, पाहूया अप्पाजींचे चातुर्य. बघा, इथे तुम्हाला एक चित्र दिसत आहे आणि ह्या चित्रामध्ये काय दिसत आहे, एक कुठली तरी सभा चालू आहे आणि ह्या सभेमध्ये एक राजा दिसत आहे खुर्चीवर बसलेले आणि त्यांचे काही सेवक दिसत आहेत आणि त्याचबरोबर अजून एक व्यक्ती त्यांच्यासमोर उभा राहून काहीतरी संभाषण त्यांचं चालू आहे. आता हे संभाषण काय आहे हे आपण पाहूया. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण पाहायचा आहे, कारण हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडणार आहे, म्हणून हा व्हिडिओ पूर्ण बघायचा. तर चला मित्रांनो, पाहूया अप्पाजींचे चातुर्य. चातुर्य याचा अर्थ हुशार किंवा बुद्धिमान. खूप जुनी गोष्ट. विजयनगरमध्ये तेव्हा कृष्णदेवराय राज्य करत होते. त्यांच्या प्रधानाचे नाव होते अप्पाजी. अप्पाजी फार चतुर होते. बघा मित्रांनो, इथे काय म्हटलेलं आहे, खूप जुनी गोष्ट, खूप ओल्ड स्टोरी आहे ही. विजयनगर शहरामध्ये तेव्हा कोण राज्य करत होते? कृष्णदेवराय राजा राज्य करत होते, म्हणजेच the king of Vijayanagar. विजयनगरचे king राजा राज्य करत होते. त्यांच्या प्रधानाचे नाव होतं अप्पाजी. आणि हे अप्पाजी कसे होते? अतिशय चतुर होते. आणि ह्या अप्पाजींमध्ये कोणता गुण होता? चतुर हा गुण होता, म्हणजे स्मार्ट होते ते. उत्तरेकडे कलिंग राज्य होते. उत्तर दिशेला कोणतं राज्य होतं? कलिंग राज्य होतं. त्या राज्याच्या राजाला वाटले एकदा आपणही अप्पाजींची चतुराई पाहावी, म्हणून त्याने कृष्णदेवरायांना निरोप पाठवला. आणि ह्या कलिंगच्या राजाला काय वाटलं, आपण एकदा अप्पाजींची चतुराई पाहावी. चतुराई याचा अर्थ क्लेव्हरनेस, कारण हे अप्पाजी अतिशय हुशार होते आणि त्यांची ख्याती चर चारी बाजूंना पसरलेली होती, कारण ते खूप हुशार होते आणि त्यांच्या हुशारीचा प्रचार सगळीकडे झालेला होता. म्हणून ह्या कलिंगच्या राजाला देखील वाटलं की आपण अप्पाजींची चतुराई पाहावी आणि त्यांनी असा निरोप ह्या कृष्णदेवराय राजाकडे पाठवला. निरोप म्हणजेच मेसेज पाठवला.
तुमच्या राज्यात फार चवदार कोबी पिकतात असे मी ऐकले आहे. आणि त्या निरोपामध्ये ह्या कलिंगच्या राजाने सांगितलं की म्हणे तुमच्या राज्यात फार चवदार म्हणजेच डिलिशियस, चवदार याचा अर्थ डिलिशियस, अतिशय चवदार कोबी पिकतात असं मी ऐकलेलं आहे, हे खरं आहे का म्हणे. त्याचा आस्वाद घेण्याची माझी इच्छा आहे आणि ह्या कोबीचा आस्वाद म्हणजे टेस्ट घेण्याची माझी इच्छा आहे. माझ्यासाठी काही कोबी पाठवाल का? आणि ह्या राजाने काय केलं, कोबीची मागणी केली. ते म्हणाले की माझ्यासाठी तुम्ही थोडीशी कोबी पाठवाल का, म्हणजे काही कोबी पाठवाल का, असं कृष्णदेवराय राजांकडे त्यांनी निरोप पाठवला. त्यानंतर या कृष्णदेवराय राजाने काय केलं पाहूया. कलिंग राजाला कोबी पाठवण्याची कृष्णदेवरायांना इच्छा होती आणि ह्या कृष्णदेवराय राजाला देखील कलिंगच्या राजाला कोबी पाठवण्याची खूप इच्छा होती, पण ते पाठवणार कसे आणि त्यांना मोठा प्रश्न पडला, आता आपण ही कोबी पाठवायची तरी कशी. त्या काळी आजच्यासारखी वाहतुकीची जलद साधने नव्हती. जलद याचा अर्थ फास्ट आणि साधनं याचा अर्थ व्हेकल. ज्या पद्धतीने आजच्या काळामध्ये आपल्याकडे खूप सारे साधनं झालेली आहेत वाहतुकीची, त्यामध्ये बस आहे, रेल्वे आहे, त्याचबरोबर विमान आहे, जहाज आहे. ह्या साधनांमधून आपण एक वस्तू दुसऱ्या ठिकाणी पटकन पोहोचवू शकतो एकदम फास्टली पद्धतीने. तसं त्या काळामध्ये काही नव्हतं, कारण ती गोष्ट कोणती होती, खूप जुनी होती, ओल्ड आहे ही स्टोरी. आणि त्या काळामध्ये अशी वाहतुकीची जलद साधनं उपलब्ध नव्हती. वाहतूक चालायची ती बैलगाडीमधून. वाहतूक याचा अर्थ ट्रॅव्हलिंग. तर ट्रॅव्हलिंग कशाने केलं जायचं, बैलगाडीमधून केलं जायचं. बैलगाड्या कलिंग राज्यात पोहोचायला तीन महिने लागत आणि ह्या बैलगाड्या एका राज्यातून दुसऱ्या राज्यात, राज्य म्हणजे काय, स्टेट, ह्या एका राज्यामधून दुसऱ्या राज्यात पोहोचायला किती महिने लागत होते, तीन महिने लागत. आपण चांगली ताजी कोबी पाठवली तरी ती कलिंग राज्यात जाईपर्यंत कुजून जातील असे राजाला वाटले. आणि ह्या कृष्णदेवराय राजाला वाटलं की आपण कितीही चांगली, ताजी म्हणजेच फ्रेश, कितीही चांगली स्वच्छ आणि ताजी कोबी पाठवली तरी ती कलिंग राज्यापर्यंत जाईपर्यंत काय होऊन जाईल, खराब होऊन जाईल, कुजून जाईल असं राजाला वाटलं. आणि माहि-, आपल्याला माहिती आहे की कोबी जास्तीत जास्त आठ दिवस व्यवस्थित राहू शकते, त्यानंतर ती काय व्हायला लागते, सुकायला लागते. आणि ह्या कृष्णदेवराय राजाला वाटलं की आता आपल्याला कलिंगच्या राज्यात पाठवायचे आहे आणि त्यासाठी किती महिने लागणार आहे, ही कोबी पोच-, पोचण्यासाठी तीन महिने लागणार आहे आणि ह्या तीन महिन्यापर्यंत ही कोबी काय होऊन जाईल, कुजून जाईल असं राजाला वाटलं.
आपली शंका त्यांनी अप्पाजींना सांगितली आणि त्यांना मोठा प्रश्न पडला होता. आता आपल्याला कोबी तर पाठवायची आहे कलिंगला, कलिंगच्या राजाला, पण ती पाठवायची कशी, अशी शंका म्हणजे समस्या त्यांच्या मनामध्ये सतत त्यांना खात होती. म्हणून त्यांनी काय केलं, आपल्या प्रधान सेवकाला, ज्यांचं नाव आहे अप्पाजी, या अप्पाजींना त्यांनी सांगितलं. अप्पाजी म्हणाले, त्यात काय अवघड आहे? आणि अप्पाजी होतेच हुशार, त्यांनी पटकन उत्तर दिलं, त्यात काय एवढं अवघड आहे? त्यांनी एक उपाय सुचवला. एका बैलगाडीत गाडीवानाला बसण्यापुरती जागा सोडून बाकीच्या जागेत माती भरा. आणि ह्या अप्पाजींनी सांगितलं की एका बैलगाडीमध्ये तुम्ही काय करा, गाडीवानाला म्हणजेच ड्रायव्हरला बसण्यासाठी थोडी जागा सोडून द्या आणि बाकीच्या जागेत माती भरा. त्या मातीत कोबीचे बी पेरा. बी याचा अर्थ सीड्स. रोज कोबीच्या रोपांना पाणी देत पुढे जायला गाडीवानाला सांगा आणि रोज थोडं थोडं ह्या कोबीच्या रोपांना काय करा, पाणी देत राहा आणि असंच पुढे जायला त्या गाडीवानाला सांगा. गाडी कलिंग राज्यात पोहोचेपर्यंत कोबी तयार होतील आणि मग आप ही गाडी जेव्हा कलिंग राज्यात पोहोचेल तोपर्यंत आपली कोबी पूर्णपणे तयार होतील, असे ह्या अप्पाजींनी या पर्याय हा पर्याय या कृष्णदेवराय राजाला सुचवला आणि राजाला देखील हा पर्याय खूप आवडला. पुढे राजाने काय केलं पाहूया. राजाने अप्पाजींच्या सांगण्याप्रमाणे एका गाडीत माती भरून त्यात कोबी कोबीच्या बिया पेरून ती कलिंग राज्याकडे रवाना केली. आणि मग राजाने देखील अप्पाजींच्या सांगण्याप्रमाणे म्हणजेच म्हणण्याप्रमाणे एका गाडीत माती भरून त्यामध्ये काय टाकलं, कोबीच्या बिया टाकल्या आणि ह्या बिया पेरून कलिंग राज्याकडे ती गाडी काय केली, रवाना केली. रवाना याचा अर्थ टू सेंड, म्हणजे ती गाडी त्या दिशेने पाठवून दिली. गाडीवान प्रवासात रोज कोबीच्या रोपांना पाणी देत होता आणि गाडीवानाला सांगितल्याप्रमाणे तो देखील काय करायचा, रोज थोडं थोडं ह्या कोबीच्या रोपांना पाणी देत होता. यामुळे काय व्हायचं, ह्या कोबीच्या रोपांना पाणीही मिळत होतं, वरून ऊन लागत होतं, हवा पण मिळत होती, म्हणून हे कोबीचे रोप व्यवस्थित छानपैकी वाढत होते. तीन महिन्यांनी ती बैलगाडी कलिंग राज्यात पोहोचली आणि बरोबर तीन महिन्यांनी ही बैलगाडी कुठे पोहोचली, कलिंग राज्यात पोहोचली. कलिंग राजाला ताजी कोबी मिळाली आणि गाडी जेव्हा कलिंग राज्यात पोहोचली त्यानंतर कलिंग राजाला अतिशय ताजी फ्रेश कोबी मिळाली. त्याला आनंद वाटला, आप्पाजींचे कौतुकही वाटले आणि ह्या राजाला अतिशय ताजी कोबी मिळाल्यामुळे त्यांना आनंद झाला आणि हे खूप हॅप्पी होऊन गेले ते राजा. आणि त्यांनी काय केलं, आप्पाजींचं कौतुक केलं, म्हणजेच त्यांना कौतुक वाटलं. कौतुक याचा अर्थ टू ॲडमायर. त्यांना छान वाटलं की ह्या अतिशय सुंदर पद्धतीने आपल्याला ताजी कोबी मिळालेली आहे आणि एवढ्या लांबपर्यंत ती ताजीच्या ताजी राहिली.
अप्पाजींची आणखी एक परीक्षा घ्यावी असे कलिंगच्या राजाला वाटले. आणि ह्या कलिंगच्या राजाने आधीच ही अप्पाजींची परीक्षा पाहिली होती, पण तरी देखील त्यांचं मन भरलं नव्हतं, म्हणून त्यांनी काय केलं, पुन्हा एक परीक्षा घ्यायचं ठरवलं. कोणाची? अप्पाजींची. परीक्षा याचा अर्थ टेस्ट. त्याने एकसारख्या दिसणाऱ्या तीन मूर्त्या मागवल्या व म्हणाले, या तीनही मूर्ती दिसायला सारख्या असल्या तरी यातील एक मूर्ती निकृष्ट आहे, दुसरी मध्यम दर्जाची आहे आणि तिसरी उत्कृष्ट आहे. आणि ह्या राजाने काय केलं, एकसारख्या दिसणाऱ्या तीन मूर्त्या मागवल्या आपल्या सेवकांथ्रू आणि ह्या तीनही मूर्त्या दिसायला अतिशय सारख्या होत्या, सेम होत्या. त्यातील एक मूर्ती निकृष्ट होती म्हणजेच लो क्वालिटीची होती, दुसरी ही मध्यम दर्जाची होती म्हणजेच मीडियम लेवलची होती आणि तिसरी ही उत्कृष्ट होती म्हणजेच एक्सलंट होती. यासारख्या दिसणाऱ्या तीन मूर्तींमधील उत्कृष्ट कोणती ते मला सांगा. आणि ह्या राजाने त्या अप्पाजींना सांगितलं की ह्या तीनही मूर्त्यांपैकी मला उत्कृष्ट मूर्ती कोणती ते मला तुम्ही सांगा. त्यांच्यामधील फरक इतर कोणालाही ओळखता येईना आणि ह्या तीनही मूर्तींमधला जो काही फरक होता हा फरक कोणालाच तेथील ओळखता येत नव्हता. आप्पाजी म्हणाले, मी सांगतो फरक. आणि आप्पाजी होतेच हुशार, त्यांनी काय केलं, पटकन सांगितलं की मी ह्या तीनही मूर्तींमधला फरक सांगतो. फरक याचा अर्थ डिफरंट सांगतो. त्यांनी एक लवचिक तार घेतली आणि ह्या आप्पाजींनी काय केलं, एक लवचिक म्हणजेच फ्लेक्झिबल तार घेतली. तार याचा अर्थ वायर. ती एका मूर्तीच्या कानात घातली. तिथून ती तार मूर्तीच्या तोंडातून बाहेर पडली. आणि मग ह्या राजा आप्पाजींनी काय केलं, त्या मूर्तीच्या एका कानात तार घातली आणि ती तार मूर्तीच्या तोंडातून बाहेर पडली. आप्पाजी म्हणाले, ही निकृष्ट मूर्ती. आणि आप्पाजींनी पटकन ओळखलं की ही निकृष्ट मूर्ती आहे, कारण तिची तार कुठून बाहेर पडली होती, कानातून घातल्यानंतर ती तोंडातून बाहेर पडली होती. म्हणून आप्पाजी म्हणाले की ही निकृष्ट मूर्ती आहे म्हणजे लो क्वालिटीची मूर्ती आहे. नंतर आप्पाजींनी ती तार दुसऱ्या मूर्तीच्या कानात घातली. ती तार त्या मूर्तीच्या दुसऱ्या कानातून बाहेर पडली. आप्पाजी म्हणाले, ही मध्यम दर्जाची मूर्ती. आणि आप्पाजींनी काय केलं, ही जी दुसरी मूर्ती आहे ह्या दुसऱ्या मूर्तीच्या देखील कानात तार घातली आणि ती तार दुसऱ्या कानातून काय झाली, बाहेर पडली. आणि पहिल्या मूर्तीमध्ये काय केलं होतं त्यांनी, एका कानातून घातलेली तार ती तिच्या तोंडातून बाहेर पडली, म्हणून ही निकृष्ट मूर्ती आहे. आणि ही जी दुसरी मूर्ती आहे या दुसऱ्या मूर्तीच्या कानामध्ये तार घातल्यानंतर ती दुसऱ्या कानातून लगेच काय झाली, ती तार बाहेर पडली. म्हणजे इकडून तार घातली आणि दुसऱ्या बाजूने ती तार बाहेर निघाली. म्हणजेच ही मूर्ती कोणती म्हटलेली आहे आप्पाजींनी, मध्यम दर्जाची मूर्ती ओळखलेली आहे.
तिसऱ्या मूर्तीवरही अप्पाजींनी हाच प्रयोग केला. त्या मूर्तीच्या कानात घातलेली तार तिच्या तोंडातून वा दुसऱ्या कानातून कुठूनच बाहेर पडली नाही. अप्पाजी म्हणाले, ही उत्कृष्ट मूर्ती. आणि ही जी काही तिसरी मूर्ती आहे या तिसऱ्या मूर्तीच्या कानात घातलेली तार ना ती तिच्या तोंडातून बाहेर पडली ना दुसऱ्या कानातून बाहेर पडली, म्हणजे कोणत्याच बाजूने ही तार बाहेर पडली नाही. तर ही उत्कृष्ट मूर्ती असं अप्पाजींनी इथे ओळखलेलं आहे. आता अप्पाजींनी ह्या तीनही मूर्तींचा दर्जा इथे ओळखला आहे, पण आता अप्पाजी पुढे काय सांगतात पाहूया. अप्पाजींनी कलिंग राजाला त्यांच्या प्रश्नाचे उत्तर दिले आणि अशा पद्धतीने या तीनही मूर्तींचं परीक्षण कर केल्यानंतर अप्पाजींनी या प्रश्न राजाच्या प्रश्नांचं उत्तर व्यवस्थित दिलेली आहे. त्यांनी सांगितलं, आपण मागवलेल्या मूर्तींपैकी एका मूर्तीच्या कानात घातलेली तार तिच्या तोंडातून बाहेर पडली, ती मूर्ती निकृष्ट मूर्ती. मग ज्या मूर्तीच्या तोंडातून तार बाहेर पडली ती मूर्ती कशी सांगितलेली आहे अप्पाजींनी? निकृष्ट मूर्ती आहे असं ओळखलेलं आहे. एखादा माणूस ज्या अफवा ऐकतो त्याचा खरेखोटेपणा पडताळून न पाहता जर तो त्या दुसऱ्यांना सांगू लागला तर त्याचे व समाजाचे हित होत नाही. या मूर्तीचा असा अर्थ होतो. आता हित याचा अर्थ काय? बेनिफिट. आता इथे अप्पाजी म्हणाले की एखादा माणूस एखादी अफवा ऐकतो, म्हणजेच एखादा माणूस ज्या अफवा, अफवा याचा अर्थ बातमी ऐकतो, त्या बातमीचा खरे खोटे पडता खरे खोटेपणा तो पडताळून न पाहता तीच गोष्ट तो दुसऱ्यांना सांगू लागला तर त्याचे म्हणजे सांगणाऱ्याचे पण हित होत नाही आणि समाजाचं पण हित होत नाही. म्हणजेच एखादा व्यक्ती असतो बघा, एखादी गोष्ट ऐकतो आणि जशीच्या तशी तो काय करतो, दुसऱ्यांना सांगून देतो. म्हणजे ही व्यक्ती आहे आणि ही देखील दुसरी व्यक्ती आहे, तर ही व्यक्ती काय करते, एखादी बातमी ऐकते आणि अशीच्या अशी ह्या दुसऱ्या व्यक्तीला सांगते. तर ह्यामध्ये कोणाचंच हित होत नाही, भलं होत नाही, स्वतःचं पण भलं होत नाही आणि समाजाचं पण भलं होत नाही. असा हा निकृष्ट मूर्तीचा अर्थ अप्पाजींनी सांगितलेला आहे. त्यानंतर दुसऱ्या मूर्तीच्या कानात दुसऱ्या मूर्तीच्या एका कानातून घातलेली तार त्या मूर्तीच्या दुसऱ्या कानातून बाहेर पडली. ही मध्यम प्रतीची मूर्ती. आणि दुसऱ्या मूर्तीबद्दल अप्पाजींनी सांगितलं की एका कानातून घातलेली तार त्या मूर्तीच्या दुसऱ्या कानातून बाहेर पडली, म्हणजे इकडून तार घातल्यानंतर ती दुसऱ्या कानातून काय झाली, आरपार निघून गेली. ही मध्यम प्रतीची मूर्ती इथे अप्पाजीने सांगितलेलं आहे. एखाद्या माणसाने अफवा ऐकली आणि ती दुसऱ्याच्या दुसऱ्या कानाने सोडून दिली तर त्यात समाजाचे हित होत नाही आणि नुकसानही होत नाही. हा दुसऱ्या मूर्तीचा अर्थ. आणि आता इथे अप्पाजीने दुसऱ्या मूर्तीचा अर्थ सांगितलेला आहे. काय सांगितलेला आहे की एखाद्या माणसाने अफवा म्हणजेच बातमी ऐकली आणि दुसऱ्या कानाने ती सोडून दिली तर त्यामध्ये समाजाचं हित होत नाही, समाजाचं भलंही होत नाही आणि नुकसानही होत नाही, असा दुसऱ्या मूर्तीचा अर्थ इथे अप्पाजींनी सांगितलेला आहे. बघा, एखादा व्यक्ती असतो बघा, आपल्या समाजामध्ये देखील किंवा आपल्या आजूबाजूला देखील असतात असे व्यक्ती. तो काय करतात, ती एखादी बातमी ऐकून घेतात आणि ती बातमी जर त्यांना योग्य वाटली, हिताची वाटली तर ती गोष्ट काय करतात, ते पास करतात, सांगत असतात. जर ती काही कामाचीच नसेल तर ऐकून घेतात आणि तिथल्या तिथे ती गोष्ट काय करतात, सोडून देतात, डिलीट करतात, तिच्यामध्ये जास्त इंटरेस्ट घेत नाही. मग ते लोक कोणत्या दर्जाचे झाले, मध्यम दर्जाचे झाले. मला इथे व्यक्तिशः कोणाला बोलायचं नाही, पण ह्या मूर्तीचा अर्थ ह्या पद्धतीने होतो, म्हणून तुम्हाला एक उदाहरणादाखल मी एका व्यक्तीचं नाव घेतलेलं आहे. म्हणजेच आपण एखादी गोष्ट ऐकली तर ती कामाची असेल तर ठेवायची, नाही कामाची असेल म्हणजे कामाची नसेल तर ती गोष्ट काय करायची, एका कानातून ऐकायची आणि दुसऱ्या कानातून सोडून द्यायची, म्हणजे ती मध्यम दर्जाची मूर्ती झाली असा त्याचा अर्थ होतो. आता तिसऱ्या मूर्तीच्या बाबतीत काय सांगितलं पाहूया. तिसऱ्या मूर्तीच्या कानात घातलेली तार तेथेच अडून राहिली आणि ही तिसरी मूर्ती आहे. ह्या तिसऱ्या मूर्तीच्या कानात घातलेली तार तिथेच काय राहिली, अडून राहिली. अडून म्हणजे थांबून राहिली, ती कुठूनही बाहेर निघाली नाही. ही तिसरी उत्कृष्ट मूर्ती आहे. आणि ही तिसरी मूर्ती कशी सांगितलेली आहे अप्पाजींनी, उत्कृष्ट मूर्ती सांगितलेली आहे. अफवा ऐकल्यावर जो माणूस दुसऱ्या कानाने ती सोडून देत नाही किंवा लगेच दुसऱ्याला सांगत नाही तर तिच्या खरेखोटेपणाबद्दल खात्री करून घेतो आणि आपण काय ऐकले ते पुराव्याशिवाय सांगत नाही, तो माणूस उत्तम. हा तिसऱ्या मूर्तीचा अर्थ होय. आणि इथे अप्पाजीने तिसऱ्या मूर्तीचा अर्थ सांगितलेला आहे की अफवा म्हणजेच बातमी ऐकल्यानंतर जो माणूस दुसऱ्या कानाने ती सोडून देत नाही किंवा लगेच ती दुसऱ्याला ती गोष्ट सांगत नाही किंवा त्या गोष्टीचा काय करतो तो खरे खोटेपणा समजून घेतो. जर ती गोष्ट खरी असेल तर ती गो-, त्या गोष्टीचा काय करतो, पुरावा शोधतो. पुरावा म्हणजेच प्रूफ शोधतो आणि पुरावा असेल तरच ती गोष्ट सांगतो आणि जर पुरावा नसेल तर ती गोष्ट सांगत नाही. पुरावा याचा अर्थ प्रूफ म्हणजेच एखाद्या गोष्टीचा खरे खोटेपणा तो जाणून घेतो आणि तरच ती गोष्ट पुढे पास करतो, सांगत असतो. जर खरी नसेल तर ती गोष्ट सांगत नाही. म्हणजेच उत्तम माणसाची काय लक्षणं सांगितलेली आहे की एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने ती लगेच सोडून देत नाही किंवा दुसऱ्या काना लगेच तो दुसऱ्याला ती गोष्ट सांगत नाही, तर त्या गोष्टीचा काय करतो तो खरे खोटेपणा समजून घेतो आणि खरे खोटेपणा समजून घेतल्यानंतर तो पुरावा असेल तरच ती गोष्ट सांगतो आणि पुराव्या विना पुराव्याशिवाय ती गोष्ट सांगत नाही. असा माणूस हा उत्तम माणूस आहे, असं ह्या मूर्तीचा अर्थ इथे अप्पाजींनी सांगितलेला आहे. बघा मित्रांनो, आपल्या आजूबाजूला देखील असे काही लोक असतात, ते काय करतात, खरं खोटं करतात. समजा इथे हा एक माणूस आहे आणि हा दुसरा माणूस आहे. एखादा व्यक्ती एखादी गोष्ट सांगतोय, आता ही व्यक्ती काहीतरी गोष्ट सांगतोय आणि ही व्यक्ती काय करते, ती त्या ह्या व्यक्तीची गोष्ट ऐकतो. जर ही गोष्ट ह्या माणसाने सांगितलेली गोष्ट ह्या माणसाने ऐकली आणि याला याच्यावर विश्वास ठेवायचा असेल तर तो काय करतो, हा माणूस ती गोष्ट खरी आहे की खोटी आहे हे जाणून घेतो आणि तो पुरावा शोधतो आणि जर पुरावा खरा असेल तरच ह्या व्यक्तीवर काय करतो तो विश्वास ठेवतो आणि जर पुरावा खोटा असेल तर ह्या व्यक्तीवर विश्वास ठेवत नाही. असा हा तिसऱ्या मूर्तीचा अर्थ इथे अप्पाजींनी सांगितलेला आहे. कलिंगच्या राजाला अप्पाजींचे उत्तर मिळाले आणि अशा पद्धतीने ह्या कलिंगच्या राजाला अप्पाजींचं काय मिळालेलं होतं, उत्तर मिळालं होतं. अप्पाजींनी तीनही मूर्तीचा दर्जा ओळखल्याने राजा संतुष्ट झाला आणि ह्या कलिंगच्या राजाला अप्पाजींची परीक्षा घ्यायची होती आणि ह्या परीक्षेमध्ये अप्पाजी अतिशय उत्तम पद्धतीने उत्तीर्ण झाले होते आणि त्यांनी ह्या तीनही मूर्तींचा दर्जा ओळखल्यामुळे राजा काय झाले होते, संतुष्ट झाले होते, म्हणजे सॅटिस्फाईड झाले होते. त्याने अप्पाजींचे व कृष्णदेवरायांचे अभिनंदन केले आणि अप्पाजींनी उत्तम पद्धतीने परीक्षा पास केली आणि ह्या तीनही मूर्तींचा दर्जा ओळखल्यामुळे त्या अप्पाजींनी या कृष्णदेवराय राजाचे देखील अभिनंदन केलं आणि त्यांच्या सेवकाचं म्हणजेच अप्पाजींचं देखील अभिनंदन केलं, कॉंग्रॅच्युलेशन केलं की अशा उत्तम सेवकाला तुम्ही निवडलेलं आहे. म्हणून ह्या दोघांचंही कलिंगच्या राजाने काय केलं, अभिनंदन केलं. अशा पद्धतीने हा विलास गीते यांचा पाठ आपण इथे अभ्यासलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या व्हिडिओवरनं काय लक्षात आलं की हे अप्पाजी अतिशय हुशार तर होतेच, त्याचबरोबर त्यांनी आपल्या हुशारीच्या जोरावर कशा पद्धतीने पर्याय शोधून आपली परीक्षा पास केलेली आहे आणि प्रत्येक मूर्तीचा अर्थ त्यांनी अतिशय उत्तम पद्धतीने समजून सांगितलेला आहे. हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेतलेलं आहे. आणि मित्रांनो, आता आपण ह्या पाठाचे काही शब्दार्थ देखील पाहणार आहोत, तर ते ह्या पद्धतीने बघा. चतुर, चतुर याचा अर्थ हुशार, चवदार याचा अर्थ चविष्ट, कलिंग याचा अर्थ एका राज्याचे नाव, गाडीवान म्हणजेच वाहक किंवा गाडी हाकणारा ड्रायव्हर, निकृष्ट म्हणजे कमी प्रतीचे, अफवा याचा अर्थ खोटी बातमी, संतुष्ट म्हणजे समाधानी, पुरावा याचा अर्थ दाखला, तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिलेला आहे, समजून देखील घेतलेला आहे आणि आता आपण पुढील व्हिडिओमध्ये ह्याच पाठाचे म्हणजेच अप्पाजीचे चातुर्य या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. म्हणून तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या ज्या काही गोष्टी आहेत तिन्ही मूर्तींच्या दर्जा बाबतीत अर्थ सांगितलेला आहे, तो अर्थ आपण समजून घ्यायचा आहे आणि आपल्या डेली लाईफमध्ये देखील आपण चांगल्या पद्धतीने वर्तन करायचं आहे, म्हणजेच आपल्याला उत्तम माणूस बनायचा आहे. हाच संदेश आपण आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेला आहे. म्हणून तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हे व्हिडिओ शेअर करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून कळवायचं आहे आणि तुम्हाला कोणता माणूस व्हायचं किंवा आपण कोणता माणूस झालं पाहिजे हे मला कमेंट करून कळवायचं आहे. आणि अजून आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून हे घंटीचं आयकॉन देखील प्रेस करायचं आहे. आणि आजचा हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.